नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण म्हशीच्या चिकाच्या दुधापासून आपल्याला खरवस बनवायचा आहे. बनवायला सोपा आहे, कमी साहित्यात झटपट होतो. खरवस बनवण्यासाठी चिकाचं दूध वापरतात. म्हस व्याल्यानंतर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी जो जे दूध निघतं ते चिकाचं दूध आपण म्हणतो आणि त्यापासून आपण खरवस बनवतो. आता गावाकडे ते सहजरित्या प्रत्येकाला भेटतंच, पण शहरामध्ये काही डेअरीमध्ये वगैरे आपल्याला भेटतं. मला जे चिकाचं दूध भेटलेलं ते तिसऱ्या या चौथ्या दिवशीच असेल. थोडंसं पातळ होतं, त्यामुळे वड्या थोड्याशा मऊसूत झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मी दूध अजिबात ॲड केलेलं नाही, तरी पण ते छान अशा मऊसूत होतात. कारण ते तिसऱ्या चौथ्या दिवशीचं जर चिकाचं दूध असेल तर त्यामध्ये दूध आपल्याला मिक्स करायची गरज लागत नाही. चिकाचं दूध जास्त दाटसर घट्टसर असेल तरच त्यामध्ये दूध तुम्ही मिक्स करून घेऊ शकता, नाहीतर मिक्स करायची गरज नाही. तुम्ही डेअरीतून जर चिकाचं दूध घेऊन आला तर त्यामध्ये आपल्याला दूध मिक्स करायची गरज लागत नाही. तुम्ही तसं जसं घेऊन आलेलं आहे तसं चिकाचं दूध घेऊ शकता आणि त्याच्या खरवसाच्या वड्या बनवू शकता. चला तर मग साहित्य काय काय घेतले पाहूया. अर्धा लिटर चिकाचं दूध आहे आणि आपण एक वाटी इथं गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ किसून घेऊ शकता किंवा चिरून घेऊ शकता. अर्धा लिटर हे चिकाचं दूध आहे. तुम्हाला हे दूध जास्त घट्टसर वाटत नाही, कारण तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशीचं हे चिकाचं दूध आहे, त्यामुळे ते आपल्याला दूध मिक्स करायची गरज नाही. त्यामध्ये दूध न मिक्स करता आपल्याला याचा खरवस बनवायचा आहे. तुम्हाला जर हे चिकाचं दूध जास्त घट्टसर वाटलं तर तुम्ही त्यामध्ये अर्धा लिटर जर चिकाचं दूध असेल तर साधारणतः एक फुलपात्र दूध मिक्स करून घेऊ शकता. आता ते पातळ आहे की घट्टसर आहे असं पळीवरती पाठीमागे तुम्हाला काहीही जाडसर थर असं जमा झालेला दिसत नाही, त्यामुळे हे पातळ आहे असं समजायचं. आणि तुम्हाला ते पळीला पाठीमागं मलई किंवा क्रीमसारखं जर जाडसर थर जमा झाला तर ते घट्टसर असतं, त्यावेळी तुम्ही त्यामध्ये दूध मिक्स करून घेऊ शकता. परंतु हे तिसऱ्या चौथ्या दिवशीचं चिकाचं दूध होतं, त्यामुळे आपल्याला दूध मिक्स करायची गरज नाही. तर गूळ घेतलेला आहे एक वाटी, त्याच्याऐवजी तुम्ही साखरही घेऊ शकता. गोड तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता, परंतु हे अचूक प्रमाण आहे. अर्धा लिटर जर चिकाचं दूध असेल तर त्यामध्ये एक वाटी गूळ पुरेसा आहे. खरवस बनवत असताना चिकाचं दूध जर फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर तुम्ही एक तास ते बाहेर काढून ठेवा आणि नंतर त्याचा खरवस बनवण्यासाठी घेऊ शकता. हा गूळ जो आहे तो मिक्स करून आपल्याला घ्यायचा आहे, गरम करायचा नाही. असंच पळीच्या साहाय्याने किंवा फोर्कच्या साहाय्याने मिक्स करून त्यामध्ये गूळ छान असा विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. साखर असेल तरी तुम्ही साखर छान अशी विरघळेपर्यंत छान असं मिक्स करून घ्या. गूळ छान असा चिरून बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजे पटकन त्यामध्ये विरघळला जाईल. दोन ते तीन मिनटं छान असं पळीच्या साहाय्याने किंवा फोर्कच्या साहाय्याने गूळ छान असा त्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे.
गूळ छान असा विरघळल्यानंतर हे जे काही मिश्रण आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मग गुळामधील काही कचरा असेल तर तळाशी राहील. एका भांड्यामध्ये गाळण्याच्या साहाय्याने हे छान असं गाळून घेऊया. गॅसवरती आपल्याला पाणी पण गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. साधारणतः आपल्याला तीन ग्लास पाणी एका भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता. कुकरमध्ये जर बनवायचं असेल तर एक ग्लास पाणी कुकरमध्ये ठेवून एक प्लेट ठेवायची आहे आणि त्यावरती भांडं ठेवून तीन शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. मला हे ह्या भांड्यामध्ये मी गाळून घेतलेलं, पण भांडं थोडंसं अपुरं वाटत होतं म्हणून मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मिश्रण ओतून घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि थोडंसं जायफळ त्यामध्ये किसून घालायचं आहे. जायफळची चव या खरवसमध्ये खूप छान लागते, त्यामुळे जायफळ त्यामध्ये घालायचं. वेलची पूड आणि जायफळचा स्वाद खरवसमध्ये छान लागतो, त्यामुळे वेल वेलची पूड पण भरपूर घाला. अर्धा चमचा वेलची पूड घातली, थोडंसं जायफळ किसून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि गॅसवरती प पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं. पाण्याला छान अशी उकळी आलेली, त्यामध्ये एक जाळी ठेवली आणि हा डब्बा ठेवलेला आहे. त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेचं जे पाणी आहे या प्लेटवरती पडेल, खरवसामध्ये पडणार नाही. आणि झाकण ठेवून साधारणतः पंचवीस मिनटं आपल्याला हा खरवस जो आहे तो छान शिजू द्यायचा आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं तर लागतात. वीस पंचवीस मिनटं झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आणि तुम्ही इथे पाहू शकता खरवस झालं आहे का आपण पाहूया. जे काही वाफेचं पाणी झालेलं ते प्लेटमध्ये जमा झालेलं आहे, म्हणून भांड्यावरती प्लेट ही नक्की ठेवा. गॅस मी बंद केलेला आहे. थोडंसं गरम होतं, एका साईडनं मी प्लेटमधील पाणी काढते. तुम्ही इथे पाहू शकता खरवस आपला छान सेट झालेला. हा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. हा जो खरवस आहे साधारणतः थंड होण्यासाठी अर्ध्या तासासाठी तर तुम्ही ठेवू शकता. तुम्ही ते पाहू शकता छान असा सेट झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवून त्याचे काप करून घेऊ शकता, पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला नव्हता, मी गडबडीनं तो कट करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर अर्धा तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्याचे काप करून घेऊ शकता, परंतु मी गरम असतानाच तो कट केलेला आहे, कारण मुलांना खाण्यासाठी द्यायचा होता म्हणून. तुम्ही इथे पाहू शकता वाफ पण तुम्हाला इथं दिसली असेल, त्यामुळे अशा पद्धतीने कट करून घेतला आणि एकदम मऊसूत असा झालेला. फ्रीजमध्ये ठेवून कट केल्यानंतर तुम्हाला हवे तसे काप करून घेऊ शकता, त्यामुळे तुम्ही अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर कट करून घ्या. मी घाई गडबडीत कट करून घेतल्यामुळे त्याचे असे काप झालेले आहेत. चिकाच्या दुधापासून बनवलेला खरवस ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना खरवस आवडतो त्यांनी डेअरीमधून चिकाचं दूध भेटलं तर आणून नक्की या पद्धतीने बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की खरवस कसा झाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.